भुजबळांविरुद्ध मी जेव्हा लढत होते तेव्हा त्यांनी एका बाईंना माझ्या घरी पाठवलं आणि मला सांगायला सुरुवात केली की मी समाजसेविका आहे. कसं आहे की मी तिथे वाकोला म्हणजे माझ्या घराच्या जवळच आहे, तिथे काही झोपडपट्टीच्या इश्यूजवर मी काम करत होते. तिथेच माझी ओळख छगन भुजबळांबरोबर झाली आणि मला ह्याची पण हौस आहे, कसली, अस्ट्रॉलॉजीची, आणि त्यांना पण आहे म्हणे भुजबळांना.
हं. हं.
तर म्हणे त्याच्यामुळे आमची जास्त चांगली ओळख झाली. ॲक्च्युली कसं आहे ना, त्यांनीच मला पाठवलं इकडे आणि त्यांनी असं विचारलं की तुम्हाला जे पाहिजे ते आम्ही देतो, तुम्ही फक्त याच्यातनं बॅकआउट व्हा.
हं.
तर मी त्या बाईंना म्हटलं, एक तुम्ही झोपडपट्टीतल्या लोकांसाठी काम करता? म्हणे हो. म्हटलं त्यांची ती परिस्थिती ना भुजबळांसारख्या लोकांमुळे, आणि तुम्ही आलात त्यांचा निरोप घेऊन आणि तुम्ही ॲस्ट्रॉलॉजी करता, तर त्यांना जाऊन माझा निरोप द्या की त्यांना सांगा तुमची शनीची दशा आत्तापासून सुरू झाली आहे. म्हटलं आता जर तुमचं बोलणं झालं असेल तर उठा आणि निघा, असं मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदा म्हटलं असेल कोणाला. आणि कारण इतके माझे असे कान असे रागाने गरम झाले होते की उठ आणि निघ असं नाही म्हटलं तिला मी, मी उठा आणि निघा असं म्हटलं.
हं. हं. हं.
आणि लिटरली मग त्या गेल्या आणि त्याच्यानंतर मी रागाने ट्विट केलं की भुजबळ यापुढे याद राखा, आम्ही असली माणसं नाही आणि असले कोणाला पाठवत जाऊ नका.